सडकअर्जनी तालुक्यातील सौंदर्य येथे दरवर्षीप्रमाणे यंदा देखील सरपंच पतंग महोत्सवाचे आयोजन सौंदर्य येथील हिरबजे स्टेडियमच्या पटांगणावर जानेवारी चौदा रोजी करण्यात आले दरम्यान मंचावरून बोलताना सरपंच हर्ष मोदी यांनी उपस्थित मुलांना आवाहन केले असून त्यांनी बोलताना सांगितले की नायलॉन मांज्याचा वापर करू नये नायलॉन मांजा हा पक्ष्यांसाठी अत्यंत घातक असून पर्यावरणासाठी देखील धोक्याचे आहे त्यामुळे पतंग महोत्सवाचा आनंद घेण्यासाठी सुती धाग्यांचा वापर करावे आणि पतंग महोत्सव संपल्यानंतर वापरलेला धागा इतरत्र न फेकता एकत्र करून ठेवावे ज्यामुळे पक्ष्यांना त्याचा त्रास होणार नाही याची दखल घ्यावी असेही त्यांनी सांगितले ग्रामपंचायत सौंदड जनसेवा बहुउद्देशीय संस्था आणि सौंदडचे सरपंच हर्ष मोदी यांच्या संकल्पनेतून मागील दोन वर्षांपासून सरपंच पतंग महोत्सवाचे आयोजन करण्यात येत असून आज तिसऱ्या सरपंच पतंग महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते दरम्यान कार्यक्रमाचे वेळी सरपंच हर्ष मोदी जनसेवा परिवर्तन पॅनलचे अध्यक्ष संदीप मोदी पंचायत समिती सदस्या वर्षा शाहारे उपसरपंच कुंदा साखरे ग्रामपंचायत सदस्य रंजू भोई ग्रामपंचायत सदस्य प्रमिला निर्वाण सामाजिक कार्यकर्ता ओंकार टेंभुर्णे शालिकाराम निर्वाण मदन साखरे त्रिशरण शाहारे उपस्थित होते यावेळी असंख्य बालगोपाल उपस्थित होते दरम्यान पाचशे मुलांना पतंग व सुती धाग्यांचे चक्रीचे वाटप करण्यात आले दरम्यान मुलांनी पतंग उडवून मकर संक्रांतीचा सण साजरा केला